नशामुक्ती हा आपल्या समाजासमोरील एक गंभीर प्रश्न आहे. या समस्येवर मात करण्याकरिता नागपूर शहर पोलिसांनी एक अभिनव उपक्रम हाती घेतला आहे. येत्या सव्वीस जून रोजी असलेल्या आंतरराष्ट्रीय नशाविरोधी दिनानिमित्त नागपूर शहर पोलिसांनी वीस ते सव्वीस जून दरम्यान नशामुक्ती सप्ताह साजरा करण्याचे ठरविले आहे. या उपक्रमांतर्गत पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीत जनजागृती करण्याकरिता परिसरातील जनतेशी जनसंवाद आणि पथनाट्य सादरीकरणाचे आयोजन करण्यात आले आहे. नागपूर शहर पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा नशामुक्ती सप्ताह समाजाला व्यसनमुक्तीकडे नेण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. या एका आठवड्याच्या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये खेळ, पथनाट्य, रॅली, जनसंवाद, परिसंवाद यांसारख्या कार्यक्रमांचा समावेश आहे. नशामुक्ती क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करतील आणि शपथविधी कार्यक्रम देखील आयोजित केले जातील. या सप्ताहाचा मुख्य उद्देश जनजागृती करणे हा आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यात आला आणि त्यांना व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. या व्यतिरिक्त वस्ती वस्तीत जाऊन लोकांना व्यसनमुक्तीबद्दल माहिती दिली जात आहे, जेणेकरून समाजात याविषयी जागरूकता निर्माण होईल.
अ, देखिए, अ, जो नशा विरोधी दिन है छब्बीस छब्बीस जून को रहता है, तो माननीय पुलिस आयुक्त नागपुर शहर इनने इन्होंने एक संकल्पना तैयार की है कि बीस जून से छब्बीस जून एक एक अपन सप्ताह सेलिब्रेट करने वाले, जिसमें कि हर प्रकार के प्रोग्राम्स रहने वाले, जैसे स्पोर्ट्स रहने वाले, पथनाट्य रहने वाले, रैलीज रहने वाले, जनसंवाद रहने वाले, परिसंवाद रहने वाले, अलग अलग जो एक्सपर्ट्स है इस क्षेत्र में वो आने वाले हैं और जो शपथ कार्यक्रम है वो भी होने वाले। और उसी का ही आज एक पार्ट यहाँ पे हुआ कि एक स्टूडेंट से मिलना, उनके उनकी तरफ जन जागृति करना या बस्ती बस्ती में जाके जन जागृति करना, लोगों में इस विषय में एक माहिती पहुंचाना और एक उनके प्रति एक जनजागृति करना, ये इसका एक मेन उद्देश्य है।
तालाब जो बांग्लादेश नाइक तालाब पांचपावली एरिया का सेंसिटिव एरिया समझा जाता है, इस एरिया में मैं जब आया उस दिन इलीगल दारू और कुछ गांजा ऐसे बेचने वाले की मालूमात थी। करीबन वो अभी जन लोगों के मदद से करीबन बंद हुआ है। जो कुछ भी लफी चोरी जो चलता है उसको सब अपने ड्रग्स मुक्त करना है। माननीय पुलिस आयुक्त श्री सिंगल साहब इनके नेतृत्व में कौन से भी हालत में धंधे करने वाले इलीगल और पीने वाले इनको कोई बख्शा नहीं जाता है। इस उद्देश्य से अपन ये पहले कड़क कार्रवाई से पहले इनको जनजागृति करना है। कैसे अभी जब जहाँ बैठे हैं वो मैदान है, बैठे मैदान तो ये उनकी सोच एकदम स्ट्रांग है, उसी हिसाब से उनकी शरीर भी स्ट्रांग है। उसी पद्धत से बाकी जो जनता है आजू बाजू के रहने वाले नाइक तालाब के या पांचपावली एरिया के, उनकी सभी की आरोग्य अच्छा रहना चाहिए। इसलिए हमारे पहल है कौन से भी हालत में ये नशे से दूर रहना चाहिए, मैदान से नज़दीक जुड़ना चाहिए। वही उद्देश्य से हम ये सब मुहिम चलाया जा रहा है।
नाईक तलाव आणि पाच पावलेसारखे संवेदनशील परिसर पूर्वी अवैध दारू आणि गांजा विक्रीसाठी कुप्रसिद्ध होते.
परंतु स्थानिक लोकांच्या मदतीने आणि पोलिसांच्या कठोर कारवाईमुळे या अवैध व्यवसायांवर मोठ्या प्रमाणात अंकुश लागला आहे. याचाच परिणाम म्हणून आता हे परिसर व्यसनमुक्त होण्याच्या मार्गावर आहे. पोलीस आयुक्त सिंगल यांनी स्पष्ट केले आहेत की अवैध धंदे करणाऱ्यांना किंवा व्यसन करणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही. कठोर कारवाई करण्यापूर्वी लोकांना व्यसनाचे दुष्परिणाम समजावून सांगणे आणि त्यांना व्यसनमुक्तीसाठी प्रवृत्त करणे हा या मोहिमेचा मूळ हेतू आहे.
ह्या बसणारी पिढी आताच पाच दहा मिनिटापूर्वी माननीय मोदीजींचे अकरा साल हा कार्यक्रमातून आम्ही इथे पोहोचलो. तो कार्यक्रम सुरू होता आणि आम्हाला मेसेज आला की इथे कार्यक्रम आहे तर तुम्ही या, म्हणून आम्ही इथे पोहोचलो. संकल्प केला आणि आपला भारत विश्वगुरु बनण्याच्या दिशेने जात आहे आणि म्हणूनच या विश्वगुरु संकल्पनेतून आपल्या भारताचे जे भविष्य आहे, माझ्यासमोर बसलेले जे बालक बालिका आहे, खरं तर हे भविष्य आहे आणि विश्वगुरु बनणार तर त्या विश्वगुरूतले जे भविष्य आहे, जे बालक बालिका घडणार आहे ते कसे असायला पाहिजे, याच दृष्टीने हा प्रयत्न आहे खरं तर. आणि मी आयोजकांना, माननीय पोलीस आयुक्तांना आणि सर्व पोलीस स्टाफच्या आणि इथे जे कार्यक्रम आयोजित केलं त्यांना प्रथम शुभेच्छा देते की एवढा चांगला कार्यक्रम आणि आमच्यासाठी, त्यांच्यासाठी नव्हे तर आमच्यासाठी, आमच्या पालकांसाठी त्यांनी मार्गदर्शन देण्याचं हे जे ध्येय घेतलं, हा जो विडा उचललेला आहे, खरोखर त्यांचं मी अभिनंदन करते. आणि त्यांनी उचललेलं पाऊल खरं तर पोलीस जे आहे आपल्यासाठी सक्षम असतात, पोलीस आपल्यासाठी तत्पर असतात, पण पोलिसांना मदत करण्याची चांगल्या लोकांची सुद्धा गरज असते. चांगल्या लोकांनी त्यांना मदत केली तर आपला वार्ड चांगला होईल, आपला राष्ट्र चांगला होईल, आपला देश चांगला होईल. आणि या दिशेने खरं तर त्यांचं पाऊल आहे आणि याच दिशेने हे पाऊल उचललेलं आहे. त्यांनी अनेक कार्यक्रम आता पुढे घेणार आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि मी त्यांना आपल्याकडून शाश्वती देते की जेवढे कार्यक्रम तुम्ही घ्याल, आमच्या सगळ्या नागरिकांचे, आमच्या इथले नागर नागरिक सगळे जागृत आहे. असं नाही आहे की नागरिकांना काही क म्हणजे कधी कधी आम्ही जेव्हा बाहेर जातो तेव्हा कळते की तुमचं ते नाईकवाडी, त्या नाईकवाडीमध्ये असं होतं, त्या नाईकवाडीमध्ये असं चालतं, हे जे आपण ऐकतो खरोखर वाईट वाटते, पण मला त्याचं दुःखही वाटते. नाईकवाडीमध्ये चांगले चांगले मोठे पदाधिकारी होऊन गेले, चांगले चांगले मोठे अधिकारी पण होऊन गेले, आमच्याकडे शिकणारे मुलं सुद्धा आहे. असं नाही की मुलं नुसते बांडारच आहे म्हणून, आणि खेळामधूनही चांगला, शिक्षणामधूनही चांगले घडलेले अधिकारी सुद्धा आमच्या नाईकवाडीमधून बनून गेलेले आहे. आणि मी प्रत्येक नागरिकांना, माझ्या मातृशक्तींना म्हणते की आपल्याला गरज आहे आपल्या घरी आमचा मुलगा काय करतोय, आमची मुलगी काय करते आहे आणि त्यांचे मित्र कोणते, हे खरं म्हणजे इथून सुरुवात करायची आहे. आणि सोबत आपल्यामध्ये आपल्या सोबतीला पाचपावली पोलीस स्टेशन नेहमी सोबत असते, काही झालं तरी ते आपल्याला मदत करतात.
नागपूर शहर पोलिसांनी हाती घेतलेला हा नशा मुक्ती सप्ताह निश्चितच समाजाला व्यसनमुक्त करण्याच्या दिशेने एक स्तुत्य उपक्रम आहे.